आज आपण शेपूची भाजी बनवणार आहोत, अगदी साधी सोपी, घरच्या साहित्यामध्ये. ज्यांना नाही आवडत शेपूची भाजी तेही रोज आवडीने खातील. अगदी याच प्रकारे बनवा. हे पहा, शेपू साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे आणि थोडे मोठे मोठ्या काड्या घ्या. हे काड्यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात. आणि आता बारीक कट करून घ्यायची आहे. या प्रकारे शक्य तितकं बारीक कापून घ्या, म्हणजे काड्या तोंडात नाही येणार आणि भाजी लवकर शिजेल. हे पहा, या प्रकारे आता आपण हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायचं आहे. खलबत्त्यात कुठला तरी चालेल, छान लागतो तसाही. आता एक चमचा मी तेल टाकलं आहे. ह्या भाजीला खूप जास्त तेलाची गरज नसते. थोडेसे मोहरी, जिरं आणि हिरवी मिरचीची पेस्ट ही छान तेलामध्ये परतून घ्यायची. ही परतल्यानंतर अर्धी वाटी मुगाची डाळ मी एक दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवली होती. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर एक पाच मिनटं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा, म्हणजे पटकन शिजेल. कारण आपण भाजीमध्ये पाणी नाही टाकणार, त्याच्यामुळं मुगाची डाळ थोडीशी भिजत ठेवली की लगेचच शिजते. मुगाची डाळ परतल्यानंतर टोमॅटो आणि हळद, चवीनुसार मीठ टाकून घ्या, कारण आपल्याला लाल तिखट वापरायचं नाही आहे. हिरव्या भाज्यांना शक्यतो लाल तिखट आपण नाही वापरत. आता एवढ्या पाण्यावरती एक पाच ते सात मिनटं झाकून ठेवा, म्हणजे मुगाची डाळ छान शिजेल. याला भरपूर जास्त शिजलेली डाळ नाही चालत, थोडीशी कच्ची राहिली की मस्त चव येते. त्याच्यानंतर आपण शेपू त्याच्यामध्ये टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. शेपूला पाणी सुटेल आणि मुगाच्या डाळीलाही त्याच पाण्यामध्ये वाफेवरती आपल्याला भाजी शिजवायची आहे, एक्स्ट्रा पाणी नाही टाकायचं. एक पाच मिनटं झाकून ठेवल्यानंतर पहा, मस्त अशी मऊसूद भाजी तयार होते. ही भाजी भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत मस्त लागते, ज्वारीच्या किंवा बाजरीच्या. त्याच्यात दोन चमचे दाण्याचं कूट टाकले, शेंगदाणे भाजून थोडंसं जाडसर वाटून टाकलं तर मस्त लागतं. ही भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.